सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकणकर मॅडमची ही मुलगी आहे जून मंगळवार चव्हाण सोनाली गाडे आणि हेच स्वतः मी स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहे त्याच्यानंतर हीच हीच पोस्ट मी कोण आहेत हे सुनील साहेब तटकरे यांना पाठवली आहे आणि आधी तिथाई तटकरांना पाठवलं खासदारांना पाठवलं सगळ्या प्रश्नांची उत्तर मी खरंच देणार आहे हातात राहू आता ज्या दिवशी हा तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडारकर यांनी व्हायरल केला होता तो ऐक तुम्ही आत्ताच घ्या ऐकून चाकणकरांना फोन कर रुपाली चाकणकरांना फोन कर हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवते हो हा तिच्याच अकाउंट वरनं डाउनलोड केल्यामुळे तुम्ही नीट ऐकल्या ती लक्ष दे म्हणजे जिकर रुपाली चाकणकरशी हे तर आता मी तिच्या घरात कॅमेरे लावलेले नाही आहेत हा व्हिडिओ तिने तिच्या याच्यावर टाकला आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या गोष्टी सगळ्या तुमच्या गोष्टी दादानी तुम्हाला काय सल्ला दिलाय ताई असं अजिबात दादा सांगितलेलं आहे की त्या माधवी खंडारकर पण तिथं आल्या होत्या आता त्यांना कुणी पाठवल्याने आत्ता त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता तोही सीडीआर काढायला मी लावलेला आहे असो दोन्ही हे जे एकमेकांच्या विरोधात तक्रार आहे पोलीस स्टेशनमध्ये हो आहे पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादांनी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे त्याच्यात कोण चुकलेला आहे रुपाली पाटील डोंबरे चुकली आहे का मा अजून खंडाळकर चुकलेला आहेत का या खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकण तर चुकलेल्या त्याचा अहवाल पोलीस तिथे दादा तुम्हाला जी नोकरी दिला त्याला आहे नोटिशीमध्ये असं म्हटलंय या राज्य महिला आयोगाचा अध्यक्ष आणि पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल विधान करणं म्हणजे पक्ष शिस्तीचा भंग आहे तुम्हाला असं वाटतं का की रुपाली चाकणकरांवरती बोलल्यामुळे जी तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की ते तुमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती बोलल्या म्हणून तुमच्यावरती पक्ष शिस्तीची कारवाई का करण्यात एक लक्षात घ्या राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे ते पक्षाचा विभाग नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे पक्षाला ला कायदेशीर लाभ नाही त्यामुळे ठीक आहे ना त्यांनी मला जो काही खुलासा मागितला आहे कसं वाटेल मी खुलासा करणार आहे अजिंक्य दादाने मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षता सक्षमता आणि त्यांना मनोबल वाढवण्याचं काम करण्याचं सोडून महिलांना सोशल पोस्ट तयार करणे त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे आणि आपल्या माहिती झाली सांगते जी काही माझी पोस्ट दाखल समाजवी केली होती त्याचाही मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे युआरआल दिलेली आहे आणि मला क्रिमिनल धमकी मला इंटेंशनली माझा आहे इन्सर्ट करणे आणि माझी बसनाची करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगत जे तुम्हाला मोठी आलेले आहे संजय गोर्के पक्षाचे सचिव दिस आहेत मी सा त्याच्यामध्ये पुलासा देणार हे दादांना सांगितले तुम्ही पक्षाचे पक्षाचे आहेत संजय गोर्के दादा राज्याचे मुख्यमंत्री आहेत तुम्ही मैत्रिणी आहेत एकतर दादा शॉक झाले आणि हा विषय तुम्ही मुख्यमंत्र्यासमोर मानताय त्या आता मी राज्याचा मुख्यमंत्र उपमुख्यमंत्र्यांसमोर मानताय मी राज्याचा म्हणजे पुणे शहराचा पालकमंत्री याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो तपासात अहवाल मागून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई करणार कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार पक्षाने जे मला मागणं माँग जे काही खुलासा मागितलाय तो करणार आहे आणि आता लक्षात तुमचं आलं की माधवी नामक राजकारणांच्या विरोधात खर कशा पद्धतीने महिना प्लॅनिट केल्या जातात तर माझी षडयंत केलं जातं माझी तुमच्या मीडियाला राजीनामा राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे ही जी काही मी मांडली ही त्याच्या प्रत्येकाच्या मनापणा मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका